पाहू शकता मित्रांनो, आपली रबडी पूर्णपणे तयार झालेली आहे. कंप्लीट एक तासाच्या वर टाइम लागलेला आहे त्याला. पाहू शकता कलर किती छान चेंज झालेला आहे. मस्त त्याच्यामध्ये काजू बदामचा फ्लेवर, केशर. चला आता आपण देऊया जे वेट करतायत त्यांना. पाहू शकता किती वेळचे वाटे चम्मच घेऊन बसलेले आहेत खाण्यासाठी.
कधीपासून होते रबडी काय ताई? नुसतं काय चम्मच वाटे खावं का काय?
टाइम लागला आहे पा याला पा. तर झालेली पूर्ण.
लवकर द्या आता.
देतो देतो देतो.
ते
पाहू शकता आपली रबडी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता देऊया यांना, सगळ्यांनी भरपूर टाइमचा वेट केलाय, देऊया त्यांना खायला. घ्या रे खाऊन मुलांनो. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा रबडी बनवत आहे. त्या दिवशी बनवलेली रबडी खूप छान झाली होती. तर माझ्याकडे आलेले आहेत पाहिलेले, तर त्यांच्यासाठी बनवत आहे रबडी. हा आहे भाऊ, हे तर ओळखतच असताना या माणसाला तुम्ही.
हाय. हा, एकशे वीस तीस चाळीस.
त्याच्यासाठी घेतलेलं आहे अमूल दूध. पाहू शकता त्या दिवशी एक लिटरची केली होती, आज दीड लिटरची करत आहे.
हा,
तर मी अमूल दूध घेतलेलं आहे. तर चला बनवूया.
हळू हळू.
पाहू शकता दीड लिटर दूध घेतलेलं आहे. तर आता आपण त्याला मस्त गरम करून घेऊया. दूध आपलं मस्त आता तापलेलं आहे.
दोन्ही नाही, फक्त क्वीन काढ, क्वीन काढेल.
असंच आपल्याला एकदम बारीक गॅसवर त्याला परत उकळून जायचं, सारखं उकळत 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 ते कमी होणार.
क्वीन काढली तर तुझी नाही होणार. क्वीन फक्त कवर काढल्यावर तुझं होईल.
पाहू शकता आपलं दूध किती छान उकळलेलं आहे. केवढं दूध होतं आता, केवढं झालंय. अजून त्याला भरपूर उकळायचे आणि सारखं हलवत राहायचं. पाहू शकता आपलं दूध आता एकदम कमी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता काजू बदाम टाकून घेऊया.
कलर कसा आला?
काजू बदाम टाकायचं म्हणजे काजू बदामची टेस्ट त्याच्यामध्ये येते. आणि आपण आता थोडीशी साखर टाकून घेऊया.
विचार ना.
दीड लिटर दुधासाठी पाहू शकता मी एवढी साखर घेतलेली आहे.
उकळणार नाही
<laughs> पाहू शकता किती वेळ झाला. अजून एक दहा पंधरा मिनिटात बनेल ती
सगळे.
रबडी. खाण्यासाठी बाबूची किती घाई चाललेली आहे.
कधी होईल ताई रबडी?
तिथे हे काय होईल होईल दहा पंधरा मिनिटात. पाहू शकताय सगळेजण बसलेले आहेत मस्तपैकी. होणार होणार आता होणार.
कधीपासून वाटे
मित्रांनो पाहू शकता आपली रबडी आता बनत आलेली आहे. सगळेजण वाट बघत बसले. पाहू शकता मित्रांनो आपली रबडी पूर्णपणे तयार झालेली आहे. कंप्लीट एक तासाच्या वर टाइम लागलेला आहे त्याला. पाहू शकता कलर किती छान चेंज झालेला आहे. मस्त त्याच्यामध्ये काजू बदामचा फ्लेवर, केशर. चला आता आपण देऊया जे वेट करतायत त्यांना. पाहू शकता किती वेळचे वाटे चम्मच घेऊन बसलेले आहेत खाण्यासाठी.
कधीपासून होते रबडी काय ताई? नुसतं काय चम्मच वाटे खावं का काय?
टाइम लागला आहे पा याला पा.
खाने के लिए जल्दी दो.
लवकर द्या आता.
तर झालेली पूर्णपणे. देतो देतो देतो.
ते
पाहू शकता आपली रबडी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता देऊया यांना, सगळ्यांनी भरपूर टाइमचा वेट केलाय, देऊया त्यांना खायला. घ्या रे खाऊन मुलांना. कशी झाली रे?
अप्रतिम झालेली आहे.
छान झाली. वैजू, छान.
शेवटी
कृतिका, तू रे?
एक नंबर.
या मित्रांनो, आम्ही रबडी बनवली, खाल्ली, एक नंबर झाली होती आणि ती पूर्ण संपलेली आहे. त्या दिवशीपेक्षा आजची खूपच छान झालेली असती.
बघू शकता.
तर मी लास्ट टाइम बनवली होती, त्याच्यापेक्षा आजची रबडी खूप म्हणजे खूपच छान झालेली होती. काजू बदामचा टेस्ट वगैरे त्याच्यामध्ये तो एवढा अप्रतिम होता. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
Bye bye.